श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी माहिती जाणून घेणार आहोत, तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज आहे गुरुप्रतिपदा. आजचा दिवस कोणाला माहीत नाही? आपण सर्व स्वामी भक्त, दत्तभक्त, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. मग आज गुरुप्रतिपदेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. पण बघा, प्रत्येक आईनं हा मुलांसाठी उपाय करावा असा हा प्रभावशाली उपाय आहे, जेणेकरून मुलांच्या आयुष्यातील सर्व विघ्न दूर होतील, अभ्यासात प्रगती होईल, नोकरी व्यवसाय असेल खूप यश मिळेल. हा उपाय खूप सोपा आहे, पण उपाय प्रचंड चमत्कारिक आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहितला म्हणजे तुमच्या लक्षात येईल की उपाय किती सोपा आणि साधा आहे आणि आपल्याला तो कशा पद्धतीने करायचं हे सविस्तर आपण जाणून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाही की हा उपाय आपण कशा पद्धतीने करायचा आहे. बघा, आज गुरुप्रतिपदे, गुरुप्रतिपदा म्हणजेच सोमवार. या दिवशी संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळून जातो आणि चंद्राची पहिली किरण आकाशात दिसू लागतात तेव्हा आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे चंद्राच्या शीतल छायेमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीनं हा उपाय केला तरी चालेल. समजा आईला मासिक पाळीची अडचण आहे, आईला करता येत नसेल, वडिलांनी केला तरी चालेल, ताईनं केला, आजीनं केला तरी चालेल. एक पितळेचा किंवा तांब्याचा दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घेतली तरी सुद्धा चालेल. शुद्ध गाईचे तूप असेल तर घाला, नसेल तर जे घरामध्ये दिव्यासाठी तेल वापरता ते घाला, हरकत नाही. आता यामध्ये कापसाची स्पेशली वात घ्यायची आहे. बघा, यामध्ये आपल्याला अखंड फुलांच्या दोन लवंगा घ्यायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही किडलेली किंवा तुटलेली अशी घेऊ नका, त्याला फुल असेल असं सुंदर अशी घ्या. तसेच अखंड फुलांच्या दोन लवंगा, पाच मिरी आणि भीमसेनी कापूर आणि आपल्याला एक साधं असं वस्त्र लागणार आहे. गंगाजल किंवा पवित्र नदीचे पाणीसुद्धा घ्यायचं आहे. चिमूटभर हळद घ्यायची आहे आपल्याला. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक रुपयाचं नाणंसुद्धा घ्यायचं आहे. आधी एक रुपयाचं नसेल पाच रुपयाचा ठोकळा घेतला, दहा रुपयाचा घेतला, वीस रुपयाचा घेतला तरीसुद्धा चालेल, असं काहीच नाही.
गुरुप्रतिपदेच्या संध्याकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असल्यास पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, नाही शक्य झालं तर काळ्या रंगाचं सोडता दुसऱ्या कोणत्याही रंगाचं वस्त्र परिधान करू शकतात. घरातील देवघरासमोर किंवा स्वच्छ ठिकाणी एक आसन घालून बसा. दिवा लावून घ्यायचा. सगळ्यात अगोदर पितळेच्या किंवा तांब्याच्या दिव्यात शुद्ध गाईचे तूप घालून वात लावून घ्यायची आहे. तो दिवा लावून घ्यायचा आहे. हा दिवा आपल्याला इष्टदेवतेसमोर ठेवायचा आहे. आता पोटली तयार करायची आहे. बघा आपल्याला मी तुम्हाला म्हटलं होतं आपल्याला वस्त्रसुद्धा लागणार आहे. आता आपण जे काही वस्त्र घेतले त्यावर थोडीशी हळद ठेवायची. हळदीवर या अखंड फुलांच्या दोन लवंगा ठेवायच्या आहेत, पाच मिरीचे दाणे ठेवायचे आहेत. त्यावर आपण जे काही तुम्ही जे पाच रुपयाचं दहा रुपयाचं नाणं घेतलं असेल ते ठेवायचं आहे. नंतर थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा मग श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचे पठण करायचे आहे आणि याची आपल्याला पोटली तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली अशी बांधायची की त्यातील वस्तू बाहेर पडू शकणार नाही. थोडक्यात आपल्याला बघा गाठ मारून ह्याचं एक आता आपल्याला पोटली तयार करून घ्यायची आणि ही जी पोटली आहे ती मुलांच्या डोक्यावरून तर पायापर्यंत आपल्याला एक अकरा वेळा उतरून घ्यायची आहे. बघा लहान मूल जर असेल तर तुम्ही त्याला मांडीवर घेऊ शकता. मोठे मुलं असतील तर आसन देऊन देवघरासमोर पूर्व दिशेला तोंड येईल या पद्धतीने बसायला सांगा. हा उपाय केल्यानं हा उपाय करत असताना मुलांच्या सर्व संकटाचे हरण होवो आणि त्यांना यश मिळो अशी आपल्याला प्रार्थना मनात करायची आहे. तसेच बघा कापूर जाळणे. आता एका लहान भांड्यात कापूरवडी ठेवायची. आता भीमसेनी कापूर असेल तर उत्तम, नसेल तर जो घरात वापरता तो घ्या आणि ती प्रज्वलित करायची. जेव्हा कापूर जळू लागेल तेव्हा ती पोटली कापूरच्या ज्योतीवरून तीन वेळा घड्याळाच्या दिशेनं फिरवायची. हे करत असताना आपल्याला श्री स्वामी समर्थ किंवा मग गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर या पोटलीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. आता हा सर्वात महत्त्वाचा शेवटचा टप्पा आहे उपायाचा. आता ही पोटली घेऊन आपल्याला घरातील मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचे. तिथे कोणी पाहत नसेल अशा ठिकाणी, म्हणजे बघा एखादं खूप मोठं रस्त्याला झाड असेल त्या झाडाच्या खोडाशी टाका किंवा मग तुमच्या घरामध्ये झाडं जर असतील भरपूरशा कुंड्या तर तुळशीचं झाड सोडता दुसऱ्या कुंडीमध्ये ही पोटली मातीमध्ये जरी तुम्ही दाबून दिली, ते वस्त्र बाजूला काढून त्यातलं साहित्य जरी दाबून दिलं तरी चालेल. मात्र ही पोटली ठेवताना बघा कोणत्याही प्रकारची नकारात्मक भावना आपल्या मनामध्ये आणू नका. फक्त मुलांच्या कल्याणाचीच मनामध्ये एक इच्छा असू द्या. किंवा मग घरातही झाड नाही, बाहेरही टाकू शकत नाहीत, मग वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या.
त्यानंतर घरी येताना कोणाशी बोलू नका, बाहेर जातानाही कोणाशी बोलू नका. हातपाय धुवून घ्या आणि पोटली विसर्जित केल्यानंतर लगेच तुम्ही दर गुरुप्रतिपदेला हा उपाय जो आहे तर तो करू शकता. वर्षातून एकदा केल्यास त्याचे शुभ परिणाम दिसू लागतात. या उपायामुळे मुलांच्या जीवनातील जे काही वाईट विघ्न, अडचणी, दोष आहेत तर ते दूर होतात आणि मुलांची पद अगदी बघा प्रगती होते. जे काही मुलं व्यवसाय असू द्या, नोकरी असू द्या, शिक्षण असू द्या, मुलांना यश प्राप्त होतं. कारण की गुरुप्रतिपदा हा दिवस गुरूंच्या कृपेसाठी विशेष मानला जातो. या दिवशी केलेले उपाय त्वरित फळ देतात. लवंग आणि मिरी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. हळद शुभता आणि सकारात्मकता आकर्षित करते आणि चांदीचे नाणे धन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तर कापूर शुद्धीकरणाचे काम करतो आणि पिवळं वस्त्र गुरुग्रहाशी संबंधित आहे. अगदी बघा प्रत्येकाला शक्य होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.